नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजूच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता अंगठी शोधण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. तेव्हा लगेच आता राया मात्र मिस फायरचा हात पकडतो. आता मात्र रायाच्या हातात अंगठी असते, ती त्याने मिस फायरच्या हातात दिलेली असते. तर आता इथे अंगठीचा खेळ आता मिस फायर जिंकलेली असते. त्यावर लगेच आता रुजिदा म्हणू लागते, चला चला आता पुढचा खेळ. आता रुजिदाने एक जिलेबी आणलेली असते आणि तिला असा दोराही बांधलेला असतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया मंजिरी आता तुम्हा दोघांना ही एकत्र जिलेबी खाऊन दाखवायची या. तेव्हा लगेच आता मंजू म्हणू लागते, रुजू अगं काय बोलतेस तू हे, नाही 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 आम्हाला नाही पटत हा, नको नको असला खेळ नको. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, असं काय करते मंजू, अगं हा खेळ आहे आणि हे खेळ खेळावेच लागतात. तेव्हा डिपिकल डंकी म्हणू लागतात, हो मंजिरीताई आणि रायादादा खेळ खेळावेच लागणार आहे, त्यामुळे नाही म्हणायचं नाही. आता लगेच रुजिदा ती जिलेबी अशी दोघांच्या मधोमध धरते आणि म्हणू लागते, चला आता खेळायला सुरुवात करा. त्याच वेळेस मंजिरी पटकन त्या जिलेबीला हात लावणार. तेव्हा रुजिता म्हणू लागते, मंजू हात लावायचा नाही, अजिबात हात लावायचा नाही. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघू लागतात आणि आता दोघेही जिलेबी खाण्यासाठी अगदी जवळ आलेले असतात. दोघेही प्रेमाने एकटक एकमेकांकडे बघू लागतात आणि डोळे बंद करून आता जिलेबी खाणार. तेच आता इथे घोरपडेची एंट्री झालेली असते. आता घोरपडे येतो आणि दोघांच्या मधनं ती जिलेबी ओढून स्वतःच खाऊ लागतो. आता राया मंजिरी लगेच घोरपडेकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता घोरपडेला समोर बघता सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, वा वा मंजिरी जिलेबी अगदी गोड आहे तुझ्यासारखी. आता रायाला तर खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपड्या तू इकडे आलाच कसा? घोरपडेबरोबर शशिकलाही आलेली असते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागते, जसा आलास ना तसं इकडनं निघायचं, इथे तुझं पाऊलही नकोय, निघ इकडनं. तेव्हा जय म्हणू लागते, राया मी तुझ्याशी बोलतोय का? नाही ना, मी मंजिरीशी बोलतोय. आणि काय गे मंजिरी, तुला हा रायाच भेटला का? अगं याचा हात कशाला धरला तू? अगं बघ उघड्यावरती राहायला लावलं याने तुला, एक खोलीही देऊ शकला नाही हा राया. राया तुझं नशीब पण ना फुटकंय बाबा, तुझ्या पदरात ही मंजिरी पडू नये, तुझ्या पदरात सुख नाही, अशी गंमत झाली, अवघड आहे. तेव्हा लगेच आता रायाम लागते, घोरपड्या आम्ही कुठं राहायचं, कसं राहायचं, काय करायचं हे आमचं आम्ही बघून घेऊ, तू इकडनं निघ म्हटलं ना की निघायचं, तुझं इथे काय बी काम नाही, निघायचा. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, नाही जाणार मी, मी इकडेच राहणार आहे, कारण आता जिथे माझा भाऊ जिथे माझी वहिनी तिथेच मी, हो की नाही वहिनी साहेब? असे म्हणत हात जोडून घोरपडे आता मंजिरीला नमस्कार करू लागतो. आता लगेच घोरपडे म्हणू लागतो, विसरलोच की राया, तुझ्याबरोबर बोलण्याच्या नादात वहिनी साहेबांबरोबर बोललोच नाही. म्हणजे कसं आहे ना, आता मंजिरी माझी वहिनी झाली ना, तसं मला तिला बायकोच करून घ्यायचं होतं, पण आता ठीक आहे वहिनी तर वहिनी. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपड्या आता जर मिस फायरबद्दल एक अभद्र शब्द जरी बोलला ना तरी इथे जित्ता गाडून टाकेल हा.
जिवंत सोडणार नाही, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतोय, राया अरे जरा दमाने घे, किती बोलशील, अरे भाऊ आहे मी तुझा. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, भाऊ आहे म्हणून आजपर्यंत गप्प राहिलो, पण आता ऐकून घेणार नाही हं. आता मिस फायर माझी बायको झाली आणि तिच्याबद्दल तू काही बोलू शकत नाही. तेव्हा लगेच आता जय घोरपडे म्हणू लागतो, मंजिरी अगं कसल्या माणसाबरोबर लग्न केलंय तू, अगं जरा विचार करायचं ना, अगं माझ्याबरोबर लग्न केलं असतं तर तुला मी माझ्या घरी नेलं असतं, सुखात ठेवलं असतं, तुझी सगळी स्वप्न पूर्ण केली असते, आणि या रायाबरोबर लग्न करून तू सगळ्या स्वप्नांचा चुराडा केलाय. अगं बघ एक साधी खोली राहायला नाहीये तुला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, घोरपडे जिथे माझा नवरा तिथेच माझं सुख आहे, आणि रायाने जे सुख दिलंय ना ते तू कधीही मला देऊ शकला नसता, कारण बायकोचं सुख हे नवऱ्याच्या सुखातच असतंय, आणि आम्ही ज्या ठिकाणी राहतोय ना, एकमेकांची साथ देतोय ना, त्यातच खरा आनंद आहे. तेव्हा घोरपडे हसू लागतो आणि हसतच मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी पश्चाताप येणार आहे तुला, या लग्नाचा पश्चाताप येणार आहे, पण मंजिरी तुला आत्ता जरी मनात आलं ना या रायाला डिवोर्स द्यावं तर लगेच रायाला डिवोर्स दे. हा जय घोरपडे आत्ता एका मिनिटात तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, आणि एकदा का आपलं लग्न झालं की मी तुला माझ्या घरी घेऊन जाईल, अगदी राणीसारखं ठेवेल, तू म्हणेल तसंच होईल. तेव्हा लगेच आता राया लागते, घोरपड्या बास हा, आता पुरे झालं, असे म्हणत आता रायाने मात्र घोरपडेची कॉलर पकडलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब राया जाऊ दे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आता याने वाह्यातपणा जास्तच चालवलाय, आता या घोरपडेला त्याची लायकी दाखवलीच पाहिजे, असे म्हणत राया आता घोरपडेची कॉलर पकडतो आणि त्याला मारणार. तेच आता आतमधनं जीजी येते आणि म्हणू लागते, थांबा. आता मात्र सगळेजण जीजीकडे बघू लागतात. जीजीने तर इथे औक्षणाचं ताट आणलेलं असतं, शशिकलाला तर कसला भारी आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही? त्यावर जीजी म्हणू लागते, जय अरे तू एवढ्या दिवसात ना आलाय ना जेलमधनं सुटून, तुझं औक्षण करायला नको का? चल बरं मी तुझं औक्षण करते. आता मात्र राया मंजिरीला धक्का बसतो, चक्क जीजी घोरपडेचं औक्षण करते. आता राया मंजिरी एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, करा करा जीजी, माझं चांगलं औक्षण करा. जीजीने इथे घोरपडेचं औक्षण केलेलं असतं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय आजपासनं तू इथे आमच्याबरोबर आमच्या घरात राहायचं. आता हे ऐकून मंजिरी रायाला धक्का बसतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी खरंच? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो त्यासाठी तर मी तुला जेलमधनं सोडून आणलंय ना, आजपासून तू आमच्याबरोबर या घरात राहायचं. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी असं करू नको गं, या विश्वासघातकी माणसाला घरात ठेवून तू खूप मोठी चूक करती. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया मी तुझ्याशी बोलले, तुला काही विचारलंय रे? नाही ना, मग तुला उत्तर द्यायची गरज नाही, माझी इच्छा, माझ्या घरात कोण राहणार कोण नाही हे मी ठरवणार.
तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, अगदी ना मी तुमच्या मुलासारखा या घरात राहील, काही भानगड करणार नाही. अगदी राया जसा तुमचा मुलगा झाला होता ना तसाच तुमच्यावरती प्रेम करेल आणि तसंच राहील. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, गरज नाहीये या रायासारखी रायची अजिबात गरज नाही. म्हणजे तू चांगलं वाग पण रायासारखं नको, कारण एक नंबरचा विश्वासघातकी आणि खोटारडा माणूस आहे, नराधम आहे हा. आता मात्र शशिकला आणि घोरपडे खूपच खुश होतात, कारण म्हातारी आपल्या बाजूने बोलत असते ना. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, बरोबर ठीक आहे. त्यावर जीजी म्हणू लागते, जय तुला मी इथे कुठल्या कारणासाठी आणलं हे तुला लक्षात आहे ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो हो जीजी चालेल, तुम्ही म्हणाल ना तसंच होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय करतेस तू, तू या घोरपडेला घरात आणून खूप मोठी चूक करते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी आम्हाला माहिती आहे, हे बघा आमच्यावरचा राग काढण्यासाठी तुम्ही घोरपडेला घरात घेताय, पण एवढी मोठी चूक करू नका हो जीजी, हा माणूस चांगला नाही आहे, साप आहे साप, हा कधी डंक मारेल ना तेही कळणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तूही आम्हाला फसवलंयस ना, शेवटी तूही एक नराधमच निघाला ना, ते आम्हाला कळलं होतं नाही ना, मग तुला सांगायची गरज नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी पण हा घोरपडे आत्ता कसा वाह्यातपणे मिसफायरला बोलत होता तुम्ही ऐकलं असेल ना, मग या असल्या माणसाला तुम्ही घरात ठेवणार का? तेव्हा जीजी म्हणू लागते, कळत नाही का तुला, माझं घर आहे, मी कुणाला कधीही कुठेही ठेवू शकते, तुझं तू बघून घे. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी तुला तुझ्या या निर्णयाचा पश्चाताप होईल, असं वागू नको गं. हे बघ आम्हाला माहिती तू कितीही रागराग करत असली तरी तुझ्या मनात आमच्याबद्दल प्रेमच आहे आणि एक ना एक दिवस हे आम्ही नक्कीच जिंकणार. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो मंजिरी अजूनही तुला वाटतं की माझं तुमच्यावरती प्रेम आहे? तुटलं मग ते प्रेम, अजिबात प्रेम वगैरे काही नाही आहे माझं तुमच्यावरती, मला तुमची तोंडसुद्धा बघायची नाही आहे. घोरपडे चल आपण आतमध्ये जाऊया. आता मात्र लगेच जीजी शशिकला आणि घोरपडेला आतमध्ये घेऊन जाते आणि राया मंजिरीकडे बघत दरवाजा बंद करते. तर आता इकडे आतमध्ये येताच घोरपडे आणि शशिकला कसले खुश झालेले असतात, दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच आता जीजी मात्र औक्षणाचं ताट आतमध्ये ठेवण्यासाठी जाते. त्यावर लगेच घोरपडे म्हणू लागतो, म्हातारी सटकली की काय, चक्क जेलमधनं सोडून मला घरी घेऊन आली, कसला भारी आनंद झालाय. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, welcome back, तुझं बॅग झालंय ना या घरात, जाऊ दे मरू दे, म्हातारी आपल्या बाजूने आहे की नाही, त्या राया मंजिरीला धडा शिकवण्यासाठी तुला घरात बोलावलंय तिने. त्याच वेळेस आता हॉलमध्ये जीजी येते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी जीजी बोला ना, तुम्ही म्हणाल तसंच मी करेल, काय करायचंय जीजी? तेव्हा लगेच जीजी रागातच म्हणू लागते, बास बास झाली ही सगळी नाटकं, तू कसं आहे काय हे मला चांगलंच माहिती आणि मी तुला इकडे का आणलं हे तुलाही चांगलंच माहिती. हे बघ राया मंजिरीवरती माझं प्रेम नाही आहे हे मला त्यांना दाखवून द्यायचं आहे म्हणून मी तुला इकडे आणलंय, पण हा घरात अजिबात भानगड करायची नाही हं. गुपचूप राहायचं, म्हणेन तेवढंच करायचं, जास्त कांड करण्याचे प्रयत्न करायचे नाही, नाहीतर जसं तुला जेलमधनं सोडावलंय ना तसं पुन्हा आतमध्ये टाकू शकते मी. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, पण जाऊबाई जेलमधनं सोडून तर तुम्हीच आणलंय ना घोरपडेला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, शशिकला काकी बास बास, वाद नको. हे बघा जीजी, तुम्ही ज्या कारणासाठी मला बोलावलंय ते कारण मला माहिती आहे. मी दुसरं काहीही करणार नाही. तुम्ही म्हणाल तेच करेल, तुम्ही बोलाल तेच करेल, तुम्ही म्हणाल तसंच वागेल. त्यामुळे जीजी मला ना या घरात आल्याचाच आनंद खूप आहे. मी काहीही भानगड करणार नाही, चालेल? तेव्हा जीजी म्हणू लागते चालेल. असे म्हणत जीजी आता हॉलमधनं निघून जाते. शशिकला आणि घोरपडे कसले खुश झालेले असतात. दोघेही आता एकमेकांच्या हातावरती टाळी देतात आणि आनंद साजरा करत असतात. तर इकडे आता मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच आता ती रायाला म्हणू लागते, राया अरे जीजीने या घोरपडेला घरात का आणलंय, अशी का वागते जीजी? आपण जे ठरवलं होतं त्या सगळ्याच्या विरुद्धच होतं हे सगळं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर जीजीने घोरपडेला का आणलंय हे मला चांगलंच माहिती, कारण आपल्यावरचा राग वाढवण्यासाठी आणि आपल्याबद्दलचं प्रेम तिच्या मनातनं कमी करण्यासाठी ती घोरपडेला घेऊन आली. पण मिस फायर काळजी करू नको, आपण लवकरात लवकर जीजी नानाच्या मनात घर करू, टेन्शन घ्यायचं नाही. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते, अगदी रात्रच झालेली असते. पण मंजिरी मात्र न झोपता आता तिथेच बाजेवरती बसून विचार करत असते. रायाने आता खाली चटई वगैरे टाकून आपलं अंथरूण केलेलं असतं. राया मात्र मिसफायरकडे बघू लागतो, काय झाले मिसफायर, अगं कसला विचार करते, तुला काही टेन्शन आहे का? तेव्हा मंजिरी लागते, राया मी मिहीरबद्दल विचार करत होते. आता राया मात्र जरा गडबडतो, कारण मिहीरचा विषय म्हटल्यानंतर राया घाबरल्यासारखाच होतो, कारण जे काही घडलेलं असतं त्यात रायाचाही हात असतो ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिहीरबद्दल म्हणजे? त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया त्या रात्री काय घडलं होतं काय नाही मला खरंच काही माहिती नाही, तू मला त्या रात्री नेमकं काय झालं होतं हे सांगशील का? राया मात्र आता गप्प बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, तुला नाही सांगा असं वाटत का, त्या विषयावरती नाही बोलायचं आहे का राया? मग ठीक आहे नको बोलू, पण जेव्हा केव्हा तुझ्या मनात येईल ना राया तेव्हा त्या विषयाविषयी तू माझ्याशी बोलू शकतो हा. नक्की त्या दिवशी काय घडलं होतं प्लीज मला सांगशील? माझ्या मनाला रुखरुखी लागली रे, त्या दिवशी नेमकं काय झालं होतं हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर कुठल्या तोंडाने आणि कसं सांगू गं त्या रात्री काय घडलं होतं काय नाही. हे बघ मिस फायर, किती बी काय बी म्हण, त्या रात्री मिहीरच्या गळ्याला चाकूचा म्हणजे कोयत्याचा धाक दाखवून मीच सगळ्याला जिम्मेदार होतो ना गं, मीच त्याला अण्णाकडे घेऊन गेलो होतो, त्यामुळे कुठे ना कुठे मी हे सगळी चूक केलीच आहे ना, त्यामुळे मला कसं सांगू हे कळत नाही आहे गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया पण नेमकं काय घडलं होतं हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, हा राया सांगतोय तुला सगळं. आता इथे पाठीमागचे त्या रात्रीचे क्षण दाखवले जातात, म्हणजे मिहीरचं लग्न झालेलं असतं, त्याने अगदी शेरवानी वगैरे घातलेली असते. त्या क्षणाला आता राया आणि त्याच्याबरोबर काही गुंड असतात, त्यांनी त्याला पकडलेलं असतं आणि एका टेम्पोत बंद केलेलं असतं. तेव्हा लगेच आता मिहीर म्हणू लागतो, ए मला जाऊ द्या, सोडा मला. रायाने आता अशी जर्किंग घातलेली असते, डोक्यात टोपी असते आणि हातात कोयता असतो. तेव्हा रायाने आता त्या कोयत्याचा धाक दाखवून मिहीरला सांगितलेलं असतं, ए अण्णाने तुला उचलायला लावलंय म्हणून आम्ही तुला उचललंय आणि मला राया म्हणतात राया, जिथे राया तिथे नो दयामया. त्यामुळे जास्त मागे पुढे करायचं नाही हा, जास्त डोक्यात जायचं नाही, नाहीतर हा राया काय करेल सांगता येणार नाही. तेव्हा लगेच आता मिहीर म्हणू लागतो, ए बाबा असं नको ना करू, मला जाऊ देणार आहे, माझ्या घरचे सगळे वाट बघत असतील, आजच माझं लग्न झालंय, सगळ्यांना घरी चिंता लागली असेल रे, मला जाऊ दे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, ए फरक पडत नाही मला, तुला काय रे, घरी जाऊ दे घरी जाऊ दे, अजिबात जाऊ देणार नाही, अण्णाने बोलावलंय ना मग तुला तिकडेच जावं लागेल. असे म्हणत आता त्या टेम्पोतनं धाक दाखवून इथे राया मिहीरला घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. रायाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर तुझा मिहीर मला जीव तोडून सांगत होता गं, माझं लग्न झालंय पण मला खरंच काही ठाऊक नव्हतं, कारण अण्णाचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द हेच रायासाठी खूप महत्त्वाचं होतं, म्हणून मी तुझ्या मिहीरला बळदाटी करून धाक दाखवून टेम्पोतनं तिकडं घेऊन चाललो होतो, पण तो मिहीर गप्प बसायचं नावच घेत नव्हता. मला तो म्हणू लागला, ए मर्द असशील ना तर हा कोयत्याचा धाक दाखवून मला घेऊन जातोयस का, गाडी थांबव आणि माझ्याशी दोन हात कर, मग तुला दाखवतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मला मला चॅलेंज करतोय रायाला, पंढरपुराचा राया आहे मी, हे विसरू नको. त्यावर लगेच आता मिहीर म्हणू लागतो, मी पण एक मर्द आहे हे विसरू नको, चल हा कोयता बाजूला ठेव आणि दोन हात कर माझ्याशी. असे म्हणत आता लगेच राया त्या बाजूच्या गुंडाला म्हणू लागतो, ए बघत काय बसलाय माझ्याकडे, याला दोन हात करायचे, गाडी थांबव. त्यावर तो गुंड म्हणू लागतो, राया अरे अण्णाने याला अर्जंट बोलावले, आपल्याला गाडी थांबवता नाही येणार. तेव्हा राया म्हणू लागतो, मला चॅलेंज देतोय तो रायाला, त्यामुळे गाडी थांबवायची. आता मात्र त्या गुंडाने लगेच अशी जोरजोरात गाडी वाजून ड्रायव्हरला गाडी थांबवायला लावलेली असते आणि आता पटकन दरवाजा उघडून मिहीरला ढकलतच रायाने बाहेर काढलेलं असतं. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, ए पंढरपुरातला राया आहे मी राया, जिथे राया तिथे चौकात दंगाच दंगा असतो हा, तुला माझ्याशी दोन हात करायचे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता या रायाशी दोन हात करून ना तुला खायला हात राहणार आहे ना धुवायला, विचार कर काय होणार आहे तुझं. तेव्हा मिहीर म्हणू लागते, तुझ्यासारख्या अशा दोन कवडी गुंडांना ना मी घाबरत नाही, माझ्या हातांची काळजी करू नको, तू तुझ्या हातांची काळजी कर, तुझे हात सलामत राहतील की नाही ते बघ. असे म्हणत आता रायाने लगेच मिहीरच्या पोटात इथे एक बुक्की मारलेली असते. मिहीर आता लांब जाऊन पडतो.
ज्या क्षणाला मिहीर लांब पडतो त्या क्षणाला आता मिहीरनेही असा जोरात उडी मारून रायाच्या पोटात पाय मारलेला असतो. आता मात्र इकडे राया मिस फायरला सांगू लागतो, मिस फायर तुझा मिहीर खरंच खूप मर्दांगीवाला होता गं, त्याने माझ्याशी दोन हात केले आणि जवळजवळ तो या खेळात मला हरवणारच. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे राया मंजिरीने ती पूजा पार पाडलेली असते. त्याच वेळेस आता जीजी येते आणि मला लागते बास पुरे झालं. आता जीजी राया मंजिरीला ओढतच विठुरायाच्या मंदिरात घेऊन जाते आणि लागते विठुराया माझ्या मिहीरचा खून केला या रायाने, त्यामुळे या रायाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तू असं काहीतरी कर ज्यामुळे या नराधमाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. माझ्या मिहीरसाठी तुला हे करावंच लागेल. विठुराया माझा तुझ्यावरती एवढा विश्वास आहे आणि मला माहिती माझ्या मिहीरसाठी तू नक्की काही ना काही करशील, असे आता सगळ्या गावकऱ्यांसमोर जीजी म्हणत असते. त्याच वेळेस आता इथे मात्र मोठा चमत्कारच झालेला असतो. आता मात्र त्या क्षणाला पंढरपूरमध्ये एक गाडी आलेली असते, त्या गाडीत आलेला असतो तो मिहीर. आता मिहीरची एंट्री या पंढरपुरात कशी होणार, पुढे काय काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.